फुलंब्री तालुक्यातील पाल येथे महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग यांच्या अंतर्गत राज्यक्षेत्रीय प्रथम श्रेणी दवाखान्याच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा कधी होणार आहे याकडे ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील पशुपालकांचं लक्ष लागून आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेली ही इमारत सध्या स्थितीमध्ये धूळ खात पडलेली आहे. तालुक्यातील पाल येथे महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत राज्यक्षेत्रीय प्रथम श्रेणी दवाखाना असून या ठिकाणी ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिलेल्या जागेवर दवाखाना सुरू होता. मात्र कालांतराने दवाखान्याची इमारत जीर्ण झाल्याने या ठिकाणी जनावरांवरती उघड्यावरती शस्त्रक्रिया करावी लागत असल्याने याचा त्रास ग्रामस्थांना आणि पशुपालकांना होत होता. या अनुषंगाने ग्रामस्थांनी पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी नवीन सुविधायुक्त इमारत देण्याची प्रशासनाला विनंती केली असता प्रशासनाने गावठाणा अंतर्गत असलेल्या जागेवर डीपीडीसी अंतर्गत एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपये खर्च करून भव्य अशा इमारतीची रचना केली. यामध्ये डॉक्टरांसाठी निवासस्थान, जनावरांच्या उपचारासाठी भव्य अशी जागा उपलब्ध करून दिली असून या कामाचा शुभारंभ माजी रोजगार हमी मंत्री आणि सध्याचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी झाला होता. यानंतर कामाची सुरुवात जोरदार झाली आणि एका वर्षाच्या आत या ठिकाणी भव्य आणि सर्व सुविधायुक्त इमारतीचं काम पूर्ण झालं असलं तरी लोकार्पण होत नसल्याने ही इमारत धूळ खात पडली असून इमारतीच्या परिसरात घास गवत उगले आहे. फुलंब्री तालुक्यातील पाल येथे महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग यांच्या अंतर्गत राज्यक्षेत्रीय प्रथम श्रेणी दवाखाना असून या दवाखान्याच्या कक्षेत वाकोद, डोंगरगाव, कवाड, मालिदेवाडी, कान्होरी, लिहा जहागीर, पाथरी, पिंपळगाव, गागदेव, विरमगाव या गावाचा समावेश होतो. दवाखान्याच्या इमारतीचं संपूर्ण काम झालं असून ही इमारत पशुसंवर्धन विभागात सार्वजनिक बांधकाम उपविभागाने हस्तांतर केले असल्याची माहिती उपविभागीय अभियंता हेलाले यांनी दिली असून आता पशुसंवर्धन विभाग लोकार्पणासाठी कुठल्या मुहूर्ताची प्रतीक्षा करत आहे हे कळायला तयार नाही. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri.